नमस्कार, आज आपण कांताराम वरपे साहेब, राहणार कनोली यांना मागील 15-20 वर्षापासून तंबाखू आणि मावा खाण्याचं व्यसन आहे. तर ते व्यसन आपल्याला या रिचवे सोल्युशनचं अँटी ॲडिक्शन ड्रॉपनी सोडवायचं आहे. तर त्याचा आपण एक लाईव्ह डेमो रिचवे सोल्युशन अँटी ॲडिक्शनचा घेणार आहोत आणि मग ते आपण ह्या वरपे साहेबांना हे प्रोडक्ट देणार आहोत. तर आता त्यांना आपण त्यांच्या जिभेवर 10-10 ड्रॉप टाकलेले आहे. आता त्यांना आपण हे मावा किंवा तंबाखू खायला सांगणार आहोत आणि त्याची टेस्ट कशी लागते ते बघणार आहोत. खा तुम्ही आता मावा.
टेस्टच नाही, सुपारी वाली.
त्यांना सांगा.
सुपारी नाही.
बघा, त्यांनी मावा खाल्लेला आहे आणि ते म्हणतात त्याला कुठलीही टेस्ट नाही, पूर्ण मातीसारखी टेस्ट, म्हणजे माती खाल्ल्यासारखं त्यांना लागते टेस्ट. म्हणजे बघा, 1 मिनिटाच्या डेमोमध्येच आपल्याला हे लक्षात येतं की 100% जर यांनी 1 महिना तर 3 महिन्याचा कोर्स केला तर यांचे जे मावा आणि गुटखा खाण्याचे किंवा तंबाखू खाण्याचे व्यसन आहे हे सुटणार आहे. जय जय रिचवे, हर घर रिचवे. धन्यवाद.